आसाराम बाबुराव दहीफळे, गाव पिंपरखेडच आहे. भेव थोडं ते कोणाला बोलायचं, कशा द्यायला तो आपण त्यांना विकासावर बोलतो. हे आमचा रोड आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन फोटो काढा. राजूरकर लंगडी झाली मै म्हैस खड्यात चलू चलू, ह्या म्हशीत फोटो काढून म्हशीचा काढायचा, तिला खडीत चालताय ना इतका रोड खास केलाय. <coughs> टाका कोणाचा रोड आहे म्हणून थोडी थोडीच आहे कोणाला का आपल्याला शा द्यायच्या कोणाला, जे आहे ते बोलायचं. काहीच नाही केलं त्यांनी, टोप्याने पापाने नाही केलं, मा बांधावर फेकला होता, ते तोडून टाकला होता. काही नाही, गोळी नाही दिली. जे काय हे होते लोक ते नेले, ज्याला नाही त्याला नेऊन तीन तीन दिवस तिकडे दिल्या बारीक बारीक गोळ्या मसुरावानी. राजकारण मुंडका टिकावर नारळ, कोण भ्यायला लागलं कोणाला. मी आजपासून रुमालच घेतला नाही गळ्यात. दा- दबा आणायचं काय संबंध आहे? मी आतापासून रुमालच घेतला नव्हता कोणाचा, आज घेतला नाही. घाटगे पाटलाचा हेच घाटगे पाटील आहेत ना, यांचा ऊस बांधावर टाकला होता तर मी त्या अनिलच्या कामाला होतो, ट्रॅक्टर त्यांच्याकडे होतं, ते वसुलीला मी जात होतो. ते गया म्हणायचे तुरी झाल्या ना तुम्ही या, पैसे देतो भाऊ तुम्हाला. घाटगे पाटील पहिले ओळखीचे आहेत माझ्या, सगळी जनता आहे. आता उद्या बुधवारी गेलं पण सगळा प्रचारच असतो. मग मी व्यापारी माणूस आहे. राननी, पारडगाव हे सगळे सगळे खेडेपाडे, भादली, शिवणगाव सगळे ओळखीचे आहेत माझ्या. राजे टाकळी चट ओळखीचे आहेत. प्रचार करायला मीच असतो तिथं. बुधवारी उद्यात गेलं की सगळे सोबती भेटतात, त्यांचं कळतं काय आहे तर हो म्हणते, तर ते म्हणते आता बाद झालं. पंचवीस एकर काय कायचा ऊस अं, त्याच्या ह्याच्यात राहून राहायला नाराज झाले. मायासारखा जाऊन बोलन त्यांना घाडगे पाटलाला विकास करा म्हणून. याला तर बोलायला अशा हात करते आडवे. अरे नुसतं राशन आणायचं असलं ते म्हणते लांब लांब तिकडे तिकडे तिकडे. पण याने केलाय नारळाचे पोते आणून. मग ह्या काढण्यात सहा प- उद्घाटन ह्या पुलाचे झालेले, अजून काही नाही.